श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात हिंदू धर्मात वट सावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे यावर्षी दहा जून रोजी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात सुख शांती समृद्धी आणि संपत्ती देखील प्राप्त होते यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ देते तसेच ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा असते वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसाव्यात तसेच कोणता एक रंग आहे की जो रंग आपण चुकूनही परिधान करू नये याचबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समा किंवा ओम महालक्ष्मी नम महा लिहायला विसरू नका प्रत्येक महिला वट पौर्णिमेला नवीन साडी ही खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील नेसत असतात पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या नेसत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल तर ती वटसावित्रीच्या पूजेच्या वेळेस घालायची नाही किंवा एखादं सुतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी नेसलेली असेल तर ती देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी नेसायची नाही आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे पाच शुभ रंग आहे की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी नेसू शकतो तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह सौभाग्य उमंग धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे देवी लक्ष्मीला देखील लक्ष्मी लाल रंग आवडतो महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते राम भक्त हनुमानाला देखील लाल व शेंदुरी रंग प्रिय आहे याच कारणामुळे भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात दुर्गेच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो तसेच हा रंग चिरंदर सनातनी पुनर्जन्माच्या संकल्पना देखील सांगतो लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो कारण हा रंग मांगलिक कार्यात शुभ मानला जातो आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकता तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग मॅचिंगच करत असतो पण शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्याच रंगाच्या बांगड्या घाला दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजेच काळा रंग असेल तर त्या रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही नाही तसेच दुसरा रंगा मंजे रंगा। रंगा रंगा रंगा। रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग आता हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील आपण घालू शकता हिरवा रंग हा भूतग्रहाचे प्रतिनिधित्व करतो बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो तसेच हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक आहे सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं ही निसर्गप्रेमी स्वप्नाळू आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि राहणारी आणि तरीही प्रामाण्यवादी असतात शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे तो शुभ आणि सौभाग्यप्राप्तीचे देखील मानला जातो जशी हिरवी साडी बांगड्यांचा हिरवा चुडा त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिले गुलाबी रंग हा आवडतोच पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाच्या एकापेक्षा जास्त साड्या या आहेतच तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला नेसू शकता गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणे दर्शवतो गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक आहे गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीच जाणवत नाही असंही काही लोक सांगतात गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देतात त्यानंतर आहे चौथा रंग तो म्हणजे केशरी रंग असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान त्याग शौर्य आणि पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहेत म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ध्वज या रंगांचे आहेत हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश आपल्याला देतो म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे जो अंधकार आणि वाईटाचा नाश दिखील देखील करत असतो त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वट पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच नेसू शकता त्यानंतरचा पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा प्रेम आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक तेज देखील वाढवतो विशेषतः आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे खूप चांगले परिणाम देखील बघायला मिळतात मग वटपौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही पिवळा रंग नक्कीच परिधान करू शकता आता हे झालेत शुभरंग तुम्ही या पाच शुभरंगांपैकी कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहे मग त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील साडी आपण नक्कीच नेसू शकता फक्त काही असे रंग आहे त्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही तर त्यामध्ये महत्वाचा म्हणजे काळा रंग आता या रंगाची साडी आपण वट पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही नेसायची नाही किंवा तुमची एखादी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती काळ्या रंगाच्या छट्टा असतील तरी पण आपण ती साडी नेसायची नाही तसेच एखाद्या साडीवरती काळा ब्लाऊज हा मॅच होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही या काळ्या रंगाच्या साड्या आपण या दिवशी चुकूनही नेसायच्या नाही तसेच काळ्या रंगाची टिकली असेल काळ्या रंगाच्या बांगड्या असेल तर त्या देखील आपण या दिवशी घालायच्या नाही अगदी आपण वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायच्याच नाही पण घरी आल्यानंतर देखील तुम्ही जे घरामध्ये कपडे घालत असतात तेव्हा देखील आपण काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळ्या रंग हा घालायचा नाही तसेच काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि या रंगाकडे नकारात्मकता खेचली देखील जाते तसेच दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही तो म्हणजे सफेद रंग तर सफेद रंग या विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सुवासनींचा दिवस असतो तर या दिवशी आपण सफेद रंगाची साडी देखील नेसायची नाही तसेच सफेद रंगाच्या बांगड्या किंवा सफेद रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण लावायची नाही तसेच त्यानंतरचा तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा रंग डार्क निळा रंग देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी या रंगाची साडी देखील परिधान करायची नाही तसेच आपलं जे काही साहित्य आहे मंगळसूत्र असेल जोडवी असेल किंवा इतर काही ज्वेलरी असेल तर ती देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी कुणालाही परिधान करायला द्यायची नाही कारण की हे सर्व सुवासनींचं साहित्य असतं तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद